नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गुड आफ्टरनून. मी सागर जगताप सर तुमचं पुन्हा एकदा आपल्या Infinity Spardha Pariksha Academy या यूट्यूब चॅनलवरती सर्वप्रथम स्वागत करतोय. पहा, शिक्षक भरती प्रक्रियेतील महत्त्वपूर्ण बातमी मी कालही त्याच्या संदर्भात तुम्हाला माहिती दिली. नुकतीच जी पारित झालेली 2022 सालची जी परीक्षा आहे, नुकतंच त्याची मुलाखत यादी, बरोबर, म्हणजे विथ इंटरव्ह्यूची यादी नुकतीच प्रकाशित झालेली आहे. पूर्णतः वेबसाईटवरती ती अपलोड केलेली आहे. बरेच विद्यार्थ्यांना आता इथून पुढे त्यांना ज्या संस्थेवरती मुलाखतीसाठी जायचं आहे ती संपूर्णतः यादी प्रकाशित झालेली आहे. म्हणजे सांगायचं तात्पर्य हे आहे की एका जागेसाठी साधारणतः 10 कॅन्डिडेट्स, 10 विद्यार्थी तिथं उपलब्ध होणार आहेत आणि साहजिकच इथून पुढची जी कारवाई आहे ती म्हणजे मुलाखत. अगदी आपल्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असणारी ही जी प्रक्रिया, कारण आता आपण निवड प्रक्रिया आणि मुलाखत याच्या दरम्यान येऊन थांबलेलो आहोत. नक्कीच या मुलाखतीनंतर आपली जी प्रक्रिया आहे, जी निवड प्रक्रिया, इथपर्यंत आपल्याला या प्रक्रियेस सुरुवात झालेली आहे. बघा, ज्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम आपण बघतोय आपली जी बॅच आहे, अगोदर त्या संदर्भात जाणून घ्या. सरळ सेवा भरती, महानगरपालिका भरती या संदर्भात आपण टेस्ट सिरीज देखील आयोजित केलेली आहे. सर्व सरळ सेवा व mahanagar palika bharti 2025 विचारात घेता आत्ताच्या इथून पुढच्या ज्या सरळ सेवा एक्झाम आहेत त्याची आपण ऑनलाईन रेकॉर्डेड बॅचही ठेवलेली आहे अगदी माफक दरामध्ये. ज्या कोणा विद्यार्थ्यांना या बॅचशी संलग्न व्हायचं आहे या बॅचचा लाभ घ्या आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचं जे शासकीय सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न आहे ते पूर्ण होण्यास मदत होईल. पण जी आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून एक पूर्णतः प्रक्रिया बघणार आहोत ती कशा पद्धतीने ही मुलाखत प्रक्रिया पार पडणार आहे, मुलाखती दरम्यान काय अपेक्षा करावी, शिक्षकांनी मुलाखतीला विचारलेल्या जाणाऱ्या सामान्य प्रश्नांचं स्वरूप कसं असेल, मुलाखतीनंतर पुढे कोणती पारी असेल किंवा कशा पद्धतीने निवड प्रक्रिया राबवली जाते आणि त्या संदर्भात निष्कर्षापर्यंत पोहोचणं आणि वारंवार विचारले जाणारे इथून मागचे प्रश्न, यावर आधारित असणारे प्रश्न, ते देखील आपण त्याच्याविषयी चर्चा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. पहा, सर्वप्रथम आपण त्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आता आपल्याला माहिती आहे निवड यादी संध्याकाळी प्रकाशित झाल्यानंतर ज्या संस्थेवरती आपल्याला मुलाखत आहे, साधारणतः समजा 5 असतील, अशा 5 संस्थांना आपल्याला प्रेफरन्स दिलेल्यापैकी निवड झाली असेल, 10 असतील, जास्तीत जास्त तर 10 असतील, ज्यामध्ये आपल्याला प्रत्येक संस्थेचा आपल्याला मेल येईल आणि त्यामध्ये आपल्याला इथून पुढे किती तारखेला आपल्याला साधारणतः त्या मुलाखतीसाठी जायचं आहे ती पुढची कारवाई संदर्भात आपल्याला त्या मेलच्या स्वरूपात किंवा स्वतः आपल्याला ती संस्था आपल्याशी संपर्क साधेल, म्हणजे ती कारवाई होईल. त्यानंतर आता समजा आपल्याला प्रत्यक्षात त्या संस्थेवरती मुलाखतीस जायचं आहे, त्यावेळेस आपल्याला पूर्वतयारी म्हणून कोणत्या गोष्टी करणं अपेक्षित आहे, त्यामध्ये सर्वप्रथम आपण जो ऍप्लिकेशन फॉर्म सबमिट केला होता ज्या भरती प्रक्रियेमध्ये, त्यामध्ये जेवढे जेवढे काही डॉक्युमेंट्स, जेवढे जेवढे काही कागदपत्र आहेत ते कागदपत्राची एक फाईल आणि त्याच्यासोबत त्याची छायांकित प्रत असणारी फाईल सोबत असणं अपेक्षित आहे, ज्यामध्ये तुमचं मग फोटो वगैरे ह्या तर गोष्टी आल्याच, म्हणजे तुमचं जे आयडेंटिटी प्रूफ सुद्धा असणं अपेक्षित आहे. त्यानंतर तुम्ही याच्या अगोदर ज्या ज्या ठिकाणी काम करत होतात, समजा तो अनुभवासंदर्भात एक्सपिरियन्स जे लेटर असेल किंवा तुम्ही त्या क्षेत्रात जे काम करत असाल त्या संदर्भातला अनुभव प्रमाणपत्र असेल, इतर आवश्यक कागदपत्र जेवढी असतील ती संपूर्ण माहिती सोबत तिथं तुमच्या असणं अपेक्षित आहे. म्हणजे ही तर पूर्वतयारी तुम्हाला माहितीच आहे. आता साधारणतः ज्यावेळेस आपण प्रत्यक्षात ज्या ठिकाणी मुलाखतीसाठी जाणार आहोत तत्पूर्वी आपल्याला ज्या संस्थेवरती जायचं आहे अगोदर त्या संस्थेचा पूर्णतः माहिती असणं अपेक्षित आहे. त्या त्या संस्थेचं असणारं ठिकाण, कोणत्या ठिकाणी ती लोकेटेड आहे, त्यानंतर त्या संस्थेची पार्श्वभूमी, संस्थेमध्ये असणारी जेवढी काही आपल्याला माहिती संकलित करता येईल. साहजिकच आहे ही संस्था आपल्याला ज्या ठिकाणी इथून पुढच्या कालखंडामध्ये म्हणजे आयुष्यभर म्हणा थोडक्यात जिथं आपल्याला जॉब करायचा आहे, नोकरी करायची आहे, त्या संदर्भात थोडी बहुत माहिती करून घेणं गरजेचं आहे, जी गोष्ट तुम्हाला पुढे जाऊन उपयोगाला येईल. मुलाखत घेणारे आणि मुलाखत देणारे एकमेकांची ओळख. साहजिकच आता प्रत्यक्षात ज्यावेळेस तुम्ही मुलाखतीसाठी जाणार एकमेकांचा परिचय होईल, ज्यामध्ये तुम्ही तुमचा परिचय मुलाखत करताना जिथं ते साहजिकच मुख्याध्यापक असतील, त्या संस्थेतल्या बॉडीतले काही व्यक्ती असतील, अनुभवी व्यक्ती असतील, त्या शिक्षण क्षेत्राशी निगडीत असणारे, त्या व्यक्तींसोबत तुमची काय होणार आहे, चर्चा होणार आहे आणि इथं तुम्हाला साहजिकच परिचय एकमेकांचा होईल. आता तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी, साहजिकच तुम्ही इथपर्यंतचा तुमचा प्रवास, तुम्ही जिथं अध्यापन कार्य करत असाल त्या संपूर्ण गोष्टींचा अनुभव या ठिकाणी तुम्ही तिथं सादर करणं आणि जो सादर करताना तुमच्या बद्दल म्हणजे जसे प्रश्न त्या रिलेटेड विचारले जातील, प्रश्नांचं स्वरूप मी पुढे सांगणारच आहे कशा पद्धतीने प्रश्न विचारले जातात, तर त्या पद्धतीने आपली एकमेकांमध्ये म्हणजे थोडक्यात मुलाखत घेणारे आणि ज्याची मुलाखत घ्यायची आहे म्हणजे आपण स्वतः ज्यावेळेस तिथं जाऊ यांच्यामध्ये या गोष्टीची चर्चा होईल. मागील कामाचा अनुभव, शिक्षणाच्या पद्धती आणि विद्यार्थ्यांशी संवाद कसा साधता येतो याबद्दल विचार. साहजिकच तुम्ही कशा पद्धतीने अध्यापन करता म्हणतात ना, शीतावरून भाताची परीक्षा केली जाते. तुमच्या बोलण्यावरून, तुमच्या अनुभव म्हणजे सांगण्याच्या शैलीवरून बऱ्याचशा गोष्टींचा, कारण ते अनुभवी शिक्षक तिथं असणारे, बऱ्याच वर्ष शिक्षकी पेशामध्ये काम केलेले व्यक्ती तिथं उपलब्ध असणार आहेत आणि साहजिकच तुमच्या बोलण्यातून त्यांना बराचसा अंदाज येणार आहे की यांचं असणारं व्यक्तिमत्व, यांना शिकवण्या त्या विषयासंदर्भात किती ज्ञान आहे आणि विद्यार्थ्यांची हे कसे प्रकारे ट्रीट करू शकतात, व्यक्त होऊ शकतात, संवाद कशा पद्धतीने साधू शकतात, या गोष्टी तिथं बऱ्याचशा जाणून येतील. त्यानंतर कौशल्य, ज्यामध्ये तुमच्या आता ज्यावेळेस तुम्ही प्रत्यक्षात, आता आपल्याला माहिती आहे की 30 मार्काशी ही जी आपली असणारी चाचणी, ज्यामध्ये तुम्हाला 15 मार्क तुमच्या मुलाखतीसाठी आणि हे 15 मार्क तुमचं प्रेझेंटेशन, थोडक्यात तुम्ही अध्यापन एखादा डेमो लेक्चर कसं घेत आहात त्याच्यासाठीचे 15 मार्क, ज्यामध्ये तुमची कौशल्य, त्या विषयाचं असणारं ज्ञान, साहजिकच तुम्हाला त्या अगोदर त्या घटकाचं घटक नियोजन ज्याला म्हणतो, जो घटक शिकवायचा आहे, थोडीशी पूर्वतयारी करणं अपेक्षित आहे. साहजिकच तुम्ही याच्या अगोदर जर कुठे अध्यापन कार्य करत असाल तर साहजिकच तिथं तुम्हाला अडचण येणार नाही. पण साहजिकच अशा एखाद्या नवीन ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही जाता त्यावेळेस तुम्हाला त्या मनाची तयारी करणं आणि तुम्हाला त्या वातावरणामध्ये स्वतःला प्रेझेंट करणं या गोष्टीमध्ये अगोदर त्या गोष्टीची पूर्वतयारी करणं गरजेचं आहे. साहजिकच कौशल्य, विषयाचे ज्ञान, संवाद कौशल्य, समस्या सोडवण्याची क्षमता, विद्यार्थ्यांशी जुळून घेण्याची क्षमता, या गोष्टींचा त्यातून तुमचं प्रेझेंटेशन कसं जातं, तुम्ही व्यक्त कसे होतात यावरती तुमचा बराचसा निवड प्रक्रियेवरती याचा परिणाम होतो. व्यक्तिमत्व, उमेदवाराचा आत्मविश्वास, उत्साहात विद्यार्थ्यांचा सकारात्मक, साहजिक तुम्ही आता विद्यार्थी म्हणून जाणार आणि शिक्षक म्हणून तिथं निवड होणार आहे. आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या ठिकाणी मुलाखतीला जाता त्यावेळेस तुम्ही कशा पद्धतीने व्यक्त होता, तुमची संवाद शैली कशी आहे, तुम्हाला विषयाचं ज्ञान कसं आहे, साहजिकच त्याचा प्रभाव त्या मुलाखतकर्त्यावरती पडणारच आहे. जिथं जर तुम्ही या गोष्टीचे अगोदरच मनाची तयारी केली असेल किंवा तुम्हाला जर अगोदरच अनुभव असेल या गोष्टीचा, नक्कीच अशा ठिकाणी तुम्हाला फायदा, कारण 10 विद्यार्थ्यातून एक विद्यार्थी एका जागेसाठी निवड करायचे, त्यामध्ये साहजिकच इतरांपेक्षा स्वतःमध्ये जे वेगळेपण आहे, जे अगदी आत्मविश्वासाने उत्साहाने ते प्रकट झालं पाहिजे की ज्यातून आपल्या या निवड प्रक्रियेमध्ये आपला प्रभाव पडला पाहिजे. अध्यापनाचं प्रात्यक्षिक, की जो डेमो म्हणतो तो अत्यंत महत्वाचा असतो. साहजिकच विद्यार्थ्यांपुढे शिकवण्याचा अनुभव जे अगोदर घेतला असेल त्यांच्यासाठी नवीन नसेल, पण इतक्या आतापर्यंतच्या कालखंडात एखादा विद्यार्थी फक्त अभ्यासच करत असेल, वेगवेगळ्या परीक्षा देत असेल तर त्याला प्रत्यक्ष अध्यापनाचा अनुभव नसेल, तर अशा वेळेस त्याला त्या वातावरणाशी जुळून घ्यायला अडचणी येईल. पण जो अनुभवी असेल तिथं त्याला बऱ्याचशा अडचणी कमी येतील. तो माहोल सेट करणं आणि आपलं कशा पद्धतीने प्रेझेंटेशन होईल यामधून त्याला बराचसा त्या डेमो लेक्चरवरून त्याचा प्रभाव दिसेल. त्यानंतर साहजिकच त्या 10 ह्याच्यामधून आपण कशा पद्धतीने प्रेझेंट होतो, यामध्ये आता बरेच याच्यामध्ये दोन भूमिका आहेत. काही म्हणतात की बाबा संस्थेवरती अशा, बघा आपण त्या 10 मध्ये जोपर्यंत एखादा व्यक्ती स्वतःला पूर्णपणे सिद्ध करत नाही, बघा जर तुमच्यामध्ये कौशल्य असेल, तुमच्यामध्ये संपूर्ण एखाद्या विषयाचं ज्ञान असेल तर साहजिकच एखाद्या व्यक्तीवरती तुमचा प्रभाव पडतो आणि निवड प्रक्रियेमध्ये प्रत्येक वेळेस नकारार्थीने विचार करता तुम्ही तुमचा 100% द्या, नक्कीच सकारात्मक गोष्टी तुमच्या बाबतीत घडताना दिसतील. मग अगोदरच मनाची मानसिकता कशी करायची की नाही बाबा संस्थेवरती असं प्रकार चालतो, असं चालतं, आणि त्या मानसिकतेतून आपण एखाद्या मुलाखतीला ज्यावेळेस जाऊ त्यावेळेस नक्कीच तुमच्याकडून तशा पद्धतीनं व्यक्त होता येणार नाही, परंतु तुम्ही त्याकडे पॉझिटिव्हली पहा आणि तशा पद्धतीने प्रेझेंट व्हा, नक्कीच तुम्हाला या गोष्टीचा फायदा होईल. जर तुमच्या नशिबी असेल तर साहजिकच अंतिम निवड प्रक्रियेपर्यंत तुम्ही पोहोचता आणि त्या संस्थेमार्फत आपल्याला माहिती आहे पुढे संस्था त्या 10 जागेपैकी जर तुमची निवड करायची असेल तर पुढे तुमची ती माहिती पुढे त्या पुढच्या प्रोसेसकडे जाईल आणि तुमचं शालार्थ ID पर्यंत नाव जाईल आणि तुम्ही त्या संस्थेवरती रुजू व्हाल किंवा नियुक्त व्हाल. ही झाली पूर्णतः चालणारी प्रक्रिया. आता यामध्ये तुम्हाला सर्वसाधारण त्यामध्ये प्रश्न कशा पद्धतीने, कारण साहजिकच आहे आपण एक मनाची तयारी करून घेणं गरजेचं आहे की आपल्याला कोणकोणते प्रश्न तिथं विचारले जाऊ शकतात. ज्यांनी अगोदर कधी एखाद्या ठिकाणी मुलाखत दिली असेल तर त्याला तो अंदाज आहे, पण मुलाखत देताना साधारणतः तुमची शैक्षणिक पार्श्वभूमी, कारण आपलं क्वालिफिकेशन काय आहे, आपण कोणकोणत्या क्षेत्रामध्ये ज्ञान मिळवलं आहे, प्रावीण्य मिळवलं आहे, ती शैक्षणिक पार्श्वभूमी सांगणं गरजेचं आहे. तुमच्या शिकवण्याचे पद्धती काय आहेत, म्हणजे तुम्ही कशा पद्धतीने शिकू शकता, तुमच्या शिक्षणाबद्दल असणारी जी काही भूमिका आहे, ज्ञान आहे, त्या गोष्टी तिथं दिसून येतील. तुम्ही विद्यार्थ्यांना कसे प्रेरित करू शकता ह्याही तुमच्या मुलाखतीतून गोष्टी निष्पन्न होतील. तुमचा दृष्टीने एक चांगला शिक्षक म्हणजे काय, बघा एक जर मुलाखत करते तेवढे सुज्ञ असतील, ज्ञानी असतील, साहजिकच तुम्हाला प्रश्नांचा दर्जा सुद्धा त्या पद्धतीचा असेल. म्हणजे आपण अगोदरच मनाची अशी तयारी करून जायचं की बाबा आपल्याला अशा पद्धतीचे प्रश्न विचारले जाऊ शकतात, म्हणजे साहजिकच आपण त्या पद्धतीने स्वतःला अगोदर प्रिपेअर केलं तर नक्कीच या गोष्टीचा फायदा होऊ शकतो. विद्यार्थ्यांच्या समस्या कशा, आता साहजिकच शिक्षक पदावरती नियुक्त झाल्यानंतर तुम्हाला अनेक अनेक वेगवेगळ्या अनुभवांना सामोरे जावं लागेल, समस्येला सामोरे जावं लागेल. त्यावेळेस तुम्ही एक शिक्षक या नात्याने तुम्ही तुमची सदसद्विवेक बुद्धी, तुमची निर्णय क्षमता, आपण या गोष्टी अगोदर अध्यापन प्रक्रियेमध्ये पाहिलेल्या आहात. ज्यावेळेस आपण एखाद्या एक्झामचा स्टडी करत होतो त्यावेळेस त्यावर आधारित प्रश्न सुद्धा पेपरला बघितलेत. अगदी तेच तुम्हाला प्रेझेंटिंग करताना सुद्धा त्या पद्धतीने त्याच्यावर आधारित तुमचं मत तिथं घेतलं जाऊ शकतं. तुमच्यातील सकारात्मक नकारात्मक गुण काय आहेत याही गोष्टी तुम्हाला तिथं तुमच्या बोलण्यातून म्हणा किंवा तुमच्या प्रेझेंटेशन मधून त्या गोष्टी दिसून येतील. तुम्ही या शाळेत काम करू इच्छिता, सगळ्यात महत्वाचं की बाबा तुम्हाला या काही आता बऱ्याच वेळा असं होतं की काही ठिकाणी एखादा नियुक्त असणारा शिक्षक असेल, जिल्हा परिषदला असेल किंवा एखाद्या संस्थेवरती असेल, आणि अशा जर आली यादीमध्ये नाव म्हणून तिथं नियुक्त व्हायला चाललाय, मग अशा वेळेस त्याची मानसिकता आहे का, तिथं काम करण्यास इच्छुक आहे का, सर्वात प्रथम त्याची असणारी इच्छा खूप इथं महत्वपूर्ण ठरेल. अशा अनेक प्रश्नांविषयी तयारी करणं गरजेचं आहे. म्हणजे यामध्ये तुम्हाला संपूर्ण गोष्टीची साहजिकच प्रश्न खूप सारे आहेत, पण ज्यामध्ये सर्वात महत्वपूर्ण भूमिका असते तो मुलाखत ज्याची घ्यायची आहे तो शिक्षक, ज्यामध्ये तो कशा पद्धतीने त्याला प्रेझेंट करतो, त्या परिस्थितीला तो कशा पद्धतीने हाताळतो. बघा, आपल्याला माहिती आहे आपण बऱ्याचशा एक्झाम TET त्यानंतर टेट बऱ्याचशा पायऱ्या आपण चढत आलेलो आहोत, अनेक संघर्षाला सामोरे जाऊन त्या यशापर्यंत पोहोचलो. आता आपण निवड प्रक्रियेपर्यंत गेलोय, म्हणजे नक्कीच आपण त्या पदास योग्य असणार आहोत. परंतु ही जी शेवटची पायरी की जिथं आता आपली एवढ्या पातळीनंतर आपली नियुक्ती होणार आहे, त्यासाठी तुम्हाला तिथं तुमचं प्रेझेन्स ऑफ माइंड, तुमची सत्संग बुद्धी आणि तुम्ही स्वतःला कशा पद्धतीने प्रेझेंट करतात या सगळ्या गोष्टी तिथं महत्वपूर्ण अशा ठरणार आहेत. नक्कीच विद्यार्थी मित्रांनो, आता या निवड प्रक्रियेपर्यंत तुम्ही येऊन पोहोचलेला आहात, पॉझिटिव्ह राहा, नक्कीच निवड प्रक्रियेच्या अंतिम टप्प्यापर्यंत तुम्ही जाताल आणि तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न सरते शेवटी पूर्ण होईल, नियुक्ती तुमची होईल आणि साहजिकच त्या संस्थेवरती तुम्हाला काम करण्याची संधी उपलब्ध होईल. नक्की तुमच्यासाठी खूप महत्वपूर्ण अशी संधी उपलब्ध होणार आहे. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्ही जर प्रेझेंट केलं स्वतःला तर नक्कीच बाकी आपण समाज प्रसार माध्यम असेल किंवा अनेक विद्यार्थ्यांच्या चर्चेतून असं ऐकतो की बाबा नाही संस्थेवरती असा प्रकार आहे, हे याची मागणी करतील त्याची, पण मुळातच आपण त्या गोष्टी मनातून बाजूला ठेवा, आपण स्वतःला 100% द्या, नक्कीच तुम्ही यशस्वी होताल. तुम्हा सर्वांना निवड झालेल्या किंवा त्या यादीमध्ये असणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नक्कीच तुमचं शिक्षक बनण्याचं स्वप्न पूर्ण होईल. Infinity Spardha Pariksha Academy तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देते. पहा विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला नवीन असताल तर सगळ्यात पहिल्यांदा आपला Infinity Spardha Pariksha Academy हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. नक्कीच शिक्षक भरती रिलेटेड इत्थंभूत माहिती अपडेट तुम्हाला या चॅनलवरती मिळेल. टेलिग्राम चॅनल आहे तो सुद्धा जॉईन व्हा, ज्यामध्ये तुम्हाला त्या संपूर्ण गोष्टींची माहिती उपलब्ध असेल. चला पुन्हा भेटू अशाच महत्वपूर्ण व्हिडिओद्वारे. तर तुर्तास तुमची रजा घेतोय. Good bye and take care.